धार्मिक कार्य पूर्ण झालं, एखादं व्रत पूर्ण झालं की परंपरेने, रूढीने किंवा शास्त्राने उद्यापन करावे लागते. ग्रंथवाचन संकल्पयुक्त केल्यानंतर, त्याचं वाचन पूर्ण झाल्यानंतर उद्यापन करावं लागतं. एकनाथ महाराजांनी लिहिलेल्या रुक्मिणी स्वयंवराचं संकल्पयुक्त पारायण जे निश्चित केलेलं आहे ते पूर्ण झालं की उद्यापन करावं लागतं. तर ते त्याची पद्धत कशी आहे ती मी आज सांगणार आहे. तर उद्यापन करायचं म्हटल्यानंतर पूजेचा भाग थोडासा येतो. त्यामध्ये स्वच्छ पाटावरती वस्त्र अंथरायचं आणि गणपतीचं गणपतीसाठी सुपारी मांडायची, श्रीकृष्णाची तसबीर किंवा मूर्ती ती तांदळाच्या राशीवर मांडायची. त्याच्यानंतर एखाद्या त्या पाटावर जागा असेल तर किंवा दुसरा पाट घेऊन त्या पाटावर वस्त्र ठेवून ग्रंथाची, रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाची पोथी ठेवायची. प्रथम गणपतीचं आवाहन करायचं, पूजन करायचं. त्यानंतर भगवान श्रीकृष्णाच्या तसबीर किंवा फोटोची पूजा करायची. ही पूजा म्हणजे गंध, हळद, पिंजर, अक्षता, फूल, अगरबत्ती, दिवा हे दाखवायचं, म्हणजे पंचोपचारे पूजा करायची. त्यानंतर ग्रंथाची पूजा करायची, म्हणजे ग्रंथाला सुद्धा हळद, कुंकू, अक्षता व्हायच्या. त्यानंतर धूप दीप जे दाखवायचं आणि आपल्याकडे असेल तर गोडाचा नैवेद्य, नसेल तर साखरेचा नैवेद्य दाखवायचा. ही ग्रंथांतर्गत सरस्वतीची पूजा असते. उद्यापनाचा दुसरा भाग म्हणजे आपण ब्राह्मण देवतांच्याकडे जायचं, त्यांना शिधा द्यायची, दान आणि दक्षिणा द्यायची. दक्षिणा आपल्याला जी झेपेल, जी परवडेल त्याप्रमाणे ब्राह्मण देवतांना दक्षिणा द्यायची. ब्राह्मण देवतांना नमस्कार करायचा आणि त्यांना आपण सांगायचं की हा संकल्पयुक्त रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचा मनोदय होता, संकल्प होता, तो माझा संकल्प मी पूर्ण केलेला आहे आणि त्याच्या उद्यापनाप्रित्यर्थ ही दानदक्षिणा आपणास समर्पित करीत आहोत. आणि असं बोलून ब्राह्मण देवतांना नमस्कार करायचा, त्यांच्याकडनं आशीर्वाद घ्यायचा की हे जे मी काही संकल्पयुक्त पारायण इच्छित मनोकामनेसाठी जे केलेलं आहे, लवकरात लवकर माझी मनोकामना पूर्ण व्हावी असा यांच्याकडनं आशीर्वाद घ्यायचा. अशा दोन पद्धतीने रुक्मिणी स्वयंवर या संकल्पयुक्त ग्रंथाचं वाचन पूर्ण झाल्यावर उद्यापन करायची पद्धत आहे.